नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, कारण की राज्यामध्ये बघितलं तर 20 लाख घरकुले जे आहेत मंजूर करण्यात आलेले. आता यासंबंधी राज्य सरकारमार्फत एक GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि त्या GR मध्ये एक महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी राज्य सरकारनं दिलेली आहे. ती माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांना गतिमान करणे आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी महाराष्ट्र राज्यात आता महाआवास अभियान 2024-25 या ठिकाणी राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास विभाग यांच्यामार्फत 1 जानेवारी 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाअंतर्गत त्यांनी या ठिकाणी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. आता प्रस्तावनामध्ये तर आपण बघितलं जर सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे एक महत्त्वाचे धोरण असून राज्य शासनाने देखील या धोरणांचा स्वीकार केला आहे. या अनुषंगाने राज्यात राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयांच्या माध्यमातून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, सबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना ग्रामीण या गृहनिर्माण योजनेसह पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, ग्रामीण भागातील अतिक्रमण नियमानुक करणे या विविध योजनेबाबत या ठिकाणी राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता यामध्ये बघितलं तर घरांच्या बांधकामासाठी तुमच्याजवळ जर पैसे नसेल तर तुम्हाला ते घरकुल जागांसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पैसे देतील. तुम्ही त्या पैशांतर्गत तुम्ही जागा खरेदी करू शकता आणि जागा खरेदी केल्यानंतर जे आहे तुम्ही जे आहेत नवीन त्यावर जे नवीन घरकुल जे मंजूर झालेले आहे ते तुम्ही त्याचं बांधकाम करू शकता. आता यामध्ये बघितलं तर 1 जानेवारी 2025 ते 10 एप्रिल 2025 या 100 दिवसांच्या कालावधीत महाआवास अभियान 2024-25 राबवण्यास राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. म्हणजे 100 दिवस आता राज्य सरकारजवळ आहेत आणि या 100 दिवसामध्ये महाआवास अभियान 2024-25 राबवण्याचे उद्देश काय असेल ते आपण बघूया. राज्यात ग्रामीण गृहनिर्माण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे, ग्रामीण गृहनिर्माण योजनेमध्ये शासकीय यंत्रणा, पंचायत राज संस्था यांचे बरोबरच समाजातील सर्व घटक जसे स्वयंसेवी संस्था असतील, सहकारी संस्था असतील, खाजगी संस्था असतील, तंत्रशिक्षण संस्था असतील, बँक, लोकप्रतिनिधी, लाभार्थी, ग्रामस्थ इत्यादी धारकांचे सक्रिय सहभाग वाढवणे हे राज्य सरकारचा मुख्य उद्देश असणार आहे. राज्यात ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रातील भाग धारकांची क्षमता बांधणी व जनजागृतीद्वारे लोकचळवळ उभी करणे हे राज्य सरकारचा मुख्य उद्देश असेल. ग्रामीण गृहनिर्माण योजनेमधील लाभार्थ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी शासनाच्या विविध योजनेचा लाभ देणे, कृती संगम, ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून घरांचा दर्जा आणि गुणवत्ता वाढवणे हे राज्य सरकारचं महत्त्वाचा उद्देश असेल. आता महत्त्वाचा उद्देश असतानाच एक या योजनेच्या कालावधीत राबवायचा कोणकोणते उपक्रम आहेत. आता भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे, सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत गरजू पात्र परंतु घरकुल बांधकामांसाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, शासकीय जागा विनामूल्य उपलब्ध करण्याची योजना, ग्रामीण भागातील अतिक्रमणे नियमानुसार जे योजना आहे त्यानुसारच्या जागा जे पडलेल्या आहेत त्या जागावर त्यांना घरकुल बांधणे, बक्षीसपत्र, संमतीपत्र, भाडेपट्टा इत्यादी प्रभावीपणे राबवून उर्वरित सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्याबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासन प्रयत्न करणार आहे. घरकुलांना उद्दिष्टाप्रमाणे मंजुरी देणे, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान महाअभियान, त्याचबरोबर राज्य पुरस्कृत सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेल्या घरकुल उद्दिष्टानुसार 100% मंजुरी देणे किंवा लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागांसाठी लाभार्थी मेळाव्यांचे आयोजन करून लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र त्वरित वितरित करणे, घरकुल बांधकामाबाबत तांत्रिक मार्गदर्शक करणे व भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करून घरकुलांचे बांधकाम सुरू करणे या बाबी या ठिकाणी पूर्ण केले जाणार आहे. मंजूर घरकुलांना हप्ता वेळेत वितरित करणे. आता हप्ता वितरित करत असताना अनेक ग्रामीण भागातील जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडून जे आहे इंजिनियर लोक पैसे घेत आहे. आता याकडे राज्य सरकारने जे आहेत लक्ष देणे गरजेचे असणार आहे. आता मी याच्यासाठी सांगतोय की असा प्रकार जे आहे आमच्या गावामध्ये झालेला आहे, आमच्याकडे झालेला आहे, त्यामुळे जे आहे तुमच्याकडे सुद्धा हा प्रकार जे आहेत वेगळा नसणार आहे. त्यामुळे जे राज्य सरकार जे आणि केंद्र सरकार जे फंड वितरित केला जातो तो डायरेक्टली वितरित केला जातो हे खरं आहे, पण ज्यावेळेस इंजिनियर लोक सर्वेला येतात त्यावेळेस मात्र ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेले आहे त्या लाभार्थ्यांकडून पैशाची मागणी केली जाते आणि पैसे सुद्धा घेतले जातात. याकडे राज्य सरकारनं लक्ष देणे महत्त्वाचं ठरणार आहे.
तर मंजूर घरकुलांना हप्ते वेळेत वितरित करणे, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान, राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत मंजूर घरकुलांना पहिल्या हप्त्याचे वितरण 7 दिवसामध्ये करणे, पुढील हप्ते घरकुलांच्या भौतिक प्रगतीनुसार विनाविलंब वितरित करणे. हे करताना लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी स्थानिक स्तरावर हप्ते वितरण कार्यक्रमांचे आयोजन करणे या बाबी सुद्धा या ठिकाणी असणार आहे. मंजूर घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे हे जे आहेत महत्त्वाचं असेल. आता अनेकांचं घरकुल मंजूर झाल्यानंतर त्या घरकुलांचा बांधकाम वेळेनुसार पूर्ण झालेलं असणे गरजेचे आहे. जर पूर्ण झालेलं असेल तर तुम्हाला वेळेवरती पैसे मिळतील. तर पैसे तुम्हाला वेळेवरच मिळणार आहे, पैशांची चिंता नाही, कारण की राज्यामध्ये आता 100 दिवसांचा कालावधी असेल. जे प्रलंबित घरे आहेत ते पूर्ण करण्याचे या ठिकाणी जे आहेत आदेश देण्यात आलेले. पहिला हप्ता 12 महिने किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीपर्यंत वितरित करून सुद्धा घरकुल पूर्ण न झालेल्या घरकुलांसाठी जे आहे प्रलंबित घरकुल यादीनुसार जे घरकुल राहण्यामागची कारणे शोधून त्या कारणांचे विश्लेषण आणि उपाययोजना करून सदर घरकुल पूर्ण करणे या कामी गरजेप्रमाणे तालुका कायदेविषयक सहाय्य आणि सल्ला समितींच्या सहाय्याने लोक अदालत जे आहे आयोजित करून लाभार्थ्यांना घरकुल पूर्ण करण्यासाठी प्रवृत्त करणे, तसेच पूर्ण होऊ न शकणारी प्रलंबित घरे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या मार्गदर्शक सूचनानुसार रिफंड करून रिमांड करणे. यापुढे प्रलंबित घरकुलांच्या यादीमध्ये नवीन घरकुलांचा समावेश होणार नाही याची दक्षता घेणे हेही असणार आहे. म्हणजे जर तुम्ही 12 महिने किंवा 12 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला असेल, तुम्हाला पहिला हप्ता मिळालेला असेल आणि तुम्ही घरकुल बांधकामाला सुरुवात केलेली नसेल तर तुम्हाला लोक अदालताअंतर्गत तुम्हाला रिफंड द्यावा लागेल किंवा तुम्हाला जे लोक अदालत आहे त्यानुसार तुम्हाला सहायता करून तुम्हाला जे घरकुल बांधण्यासाठी तुम्हाला त्वरित निधी वितरित करून तुम्ही घरकुल बांधकाम सुरुवात सुद्धा करू शकता. याही त्या बाबी त्या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. ग्रामीण गवंडी प्रशिक्षण पूर्ण करणे, घरकुलांच्या दर्जेदार बांधकामांसाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत ग्रामीण गवंडी प्रशिक्षण कार्यक्रमांचे उद्दिष्ट हे प्रशिक्षण देणाऱ्या संस्था यांच्याशी समन्वय ठेवून मूल्यमापनासह त्वरित पूर्ण करणे आणि पॅनलमध्ये गवंडींच्या ग्रामीण गृहनिर्माण योजनेमधील घरकुलांच्या बांधकामात सहभाग घेणे याही बाबी ज्या आहेत राज्य सरकार करणार आहे. डेमो हाऊसचा प्रभावी वापर करणे म्हणजेच तुम्ही बघितलं असेल की तहसीलदार कार्यालयामध्ये किंवा पंचायत समितीमध्ये तुम्हाला एक डेमो हाऊस तुम्हाला मॉडेल जे आहे त्या ठिकाणी आपल्याला दाखवला जातो. त्यानुसार आपण बांधकाम करायचा असतो आणि त्यानुसार जे आहे संपूर्ण बांधकाम तुम्ही पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला स्वस्तामध्ये जे आहे तुमचं डेमो हाऊस तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला पूर्ण करणे गरजेचे असणे. त्याचबरोबर शासकीय योजनांशी कृतीसंगम करणे, ज्या शासकीय योजना आहेत त्यांच्याशी तुम्ही समन्वय साधून, जसे की महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, शौचालयांसाठी स्वच्छ भारत मिशन ग्रामीण योजना, नळांसाठी पिण्याच्या पाण्यासाठी जलजीवन मिशन योजना, गॅस जोडणीसाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, विद्युत जोडणीसाठी सौभाग्य योजना आणि जे उपजीविकेचे साधन उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती मिशन योजना इत्यादी योजनेमध्ये तुम्ही सहभाग घेणे गरजेचे असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर हा 22 पेजेसचा आहे. 2024 मध्ये अनेकांचा घरकुल मंजूर झालेलं होतं, त्यांनी घरकुलासाठी पैसेसुद्धा पहिला हप्ता राज्य सरकारने वितरित केलेला होता, तरी पण जे आहे त्यांच्या खात्यामध्ये जे आहेत पैसे जमा झालेले नव्हते. अनेकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असून सुद्धा त्यांनी त्यांचे घरकुल मंजूर नव्हते, मंजूर असून सुद्धा त्यांचे घरकुलांचे बांधकाम पूर्ण झालेले नव्हते. मग वेळेवर त्यांना दुसरा हप्ता सुद्धा मिळालेला नाही. असेच हे सर्व जे अडचणी आहेत, आता जे ग्रामीण भागातील अडचणी आता राज्य सरकार सोडवणार आहे, ग्रामविकास विभाग सोडवणार आहे. यामागचं कारण का आत्ता 100 दिवसामध्ये म्हणजे 3 महिने 10 दिवस आपला जे 100 दिवसांचा कालावधी होईल आणि या 100 दिवसामध्ये जे आहेत संपूर्ण जे तुमच्या अडीअडचणी असतील ते राज्य सरकार सोडवणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील आता लाखो जे लाभार्थी आहेत त्यांना आता घरकुले मंजूर होणार आहेत, कारण की राज्य सरकारमार्फत वेळोवेळी अपडेट देऊन आता घरकुलासंदर्भात एक शासन निर्णय काढून आता राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांना गती देण्यात येणार आहे आणि गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महाआवास अभियान सुद्धा राबवण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला घरकुल मंजूर झालेला आहे का, पहिला हप्ता मिळालेला आहे का, किंवा तुमचं घरकुल अपूर्ण आहे तर तुम्हाला ते दुसरा हप्ता पूर्ण असून सुद्धा दुसरा हप्ता इंजिनियर लोकांनी तुमच्या खात्यामध्ये जमा केलेला नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.